अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bhaykamp या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, bhaykamp सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित एक भय कादंबरी आभास, प्रकरण तेरावे. त्या प्रौढ स्त्रीच्या खुणेसरशी तो पडद्यातून आतल्या खोलीत गेला. तिथे सर्वत्र तांबूस सोनेरी रंगाची पखरण होती. जयदेव स्वतः एका मोठ्या खुर्चीत बसले होते. शेजारची खुर्ची घ्यायची त्यांनी त्याला खूण केली. त्यानं आपलं आणि वडिलांचं नाव सांगताच जयदेव एकदम म्हणाले, अच्छा, म्हणजे तू महादेवशास्त्रांचा नातू तर? हम्म, सांग, बाबा तुम्हाला या संबंधात भेटले होते का? हो. त्यांनी तुम्हाला सर्व तपशीलवार सांगितलं आहे ना? हो. मग मी जास्त सांगायची जरूर नाही. दोन दिवसांपूर्वी आजोबांकडून हे पत्र आलं. अजयने खिशातून पत्र काढून मधल्या टिपॉयवर ठेवलं. बाबांची जायची अजिबात इच्छा नाही. मला वाटलं आपण स्वतःच एकदा का जाऊन येऊ नये. बाबांना ते आवडलं नाही, पण ते म्हणाले माझा विचार बदलणार नाही. ते तर म्हणत होते तो माझा स्वतःचा विचार नाहीच. जाण्याआधी त्यांनी मला तुमची भेट घ्यायची सूचना केली. अजय, तुझ्या वडिलांच्या सांगण्यावरून तुझा विश्वास बसलेला नाही हे उघड आहे. त्याबद्दल काही म्हणायचंही नाही, कारण विश्वास बसायला या गोष्टी कठीणच आहेत. पण आता तू प्रत्यक्ष तिकडं जायचं म्हणतो आहेस तेव्हा या गोष्टी केवळ तात्विक राहिल्या नाहीत, कारण आता केवळ तुझ्या विश्वास अविश्वासाचा प्रश्न नाही, तुझ्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. आता हे पहा, खोलीच्या एका कोपऱ्यात हिरवट रंगाचं पाषाणाचं एक घडीव पात्र होतं. त्यात काठोकाठ पाणी भरलेलं होतं. जयदेवाने हातातलं पत्र अलगद त्या पाण्यात सोडलं. पाहता पाहता पत्रावरचा मजकूर लिहिलेला भाग एखाद्या पातळ पापुद्र्यासारखा अलग झाला. कागदाचा राहिला दुसरा भाग जयदेवानी वर काढला. त्यावर लाल भडक रंगात काही काही विलक्षण रेखाकृती कोरलेल्या होत्या. या रेषांनी तुझ्यावर प्रभाव टाकला होता. या रेषांशी तुझा प्रत्यक्ष संबंध आहे. तू गावाकडे वाड्यात राहत असताना या महादेवशास्त्र्याने तुझ्या नकळत तुझ्या रक्ताचा, नखांचा, केसांचा काही काही अंश काढून घेतला आहे. त्याचा उपयोग या लाल आकृतीत केलेला आहे. आता तू असंही म्हणशील की हे सारं थोतांड आहे, पण तो अज्ञानीपणा ठरेल. तुझ्या मनात तिकडे जाण्याची निर्माण झालेली ओढ मी नाहीशी करू शकेन, पण मी तसं करत नाही. कारण या पत्रामागे या महादेवशास्त्रांचा काय बनाव आहे हे आपल्याला पाहिलं पाहिजे. तेव्हा मी तुला सल्ला देतो की तू अवश्य गावाला जा, तुमच्या वाड्याला भेट दे, आजोबांची गाठ घे, वडिलांना सविस्तर पत्राने सर्व काही कळवत जा. पण जयदेव, मला जर तिथे काही धोका असला तर? <laughs> धोका तुला नाही अजय, तू त्यांच्या उपयोगाचा नाहीस. त्यांचं लक्ष तुझ्यावर नाही, तुझ्या लहान मुलावर आहे. अजयचं अंग एकाएकी शहारून आलं. जयदेव गंभीर आवाजात बोलत होते, विश्वासाने, खात्री असल्यासारखं बोलत होते. पण पण तो एकदम अवाक झाला होता. तू काही काळजी करू नकोस, तू खुशाल गावाकडे जा. भेट संपली होती. तो जेवायला उठला. ज्या दाराने तो खोलीत आला होता तो तिकडे जयदेवाने त्याला नेलं नाही. भिंतीत दुसरं एक दार होतं, तिकडे ते त्याला नेत होते. दार उघडलं. जयदेवांचा बंगला, त्यांची भेट, त्यांचा सल्ला, सर्व काही अजय पार विसरून गेला. तो त्याच्या घरापाशी पोचला होता. आपण कुठे गेलो होतो, चार तास कसे घालवले हे त्याला काही काही केल्या सांगता आलं नसतं. स्टेशनपासून तो पायी पायी आला होता. तसं त्याला पूर्वीचं काही आठवत नव्हतं, पण नव्याने बांधलेल्या इमारती ओळखायला कठीण नव्हत्या. त्याने स्टेशनच्या आसपासचा परिसर व्यापला होता. मैल सव्वा मैल अंतरावर जुना गाव होता आणि तिथे फारसा बदल दिसत नव्हता. चुन्याने किंवा पिवळीने चितारलेल्या चपट्या पातळ विटांच्या बिनखिडक्यांच्या जाड जाड उंच उंच भिंती.
भिंतीच्या आधाराने जाणारे लहान खास खळग्यांचे गुळगुळीत गोट्यांचे अरुंद रस्ते, वाटेत पिंपळाचे पार, वाड्यांची मोठी मोठी दारं, जुनी मोडकळीस आलेली देवळं, जुनी लाकडी फळ्यांच्या दारांची दुकानं, सर्व काही तेच. अगदी अगदी पुसट आठवणी जागृत होण्यासाठी धडपडत होत्या. त्यात गरुडांचा वाडा कोठे आहे हे विचारावं लागलंच नाही, कारण चौक ओलांडता समोरच्या वाड्याचं दार दिसताच तो थबकला होता. एकाएकी आठवण जागी झाली होती. हाच तो वाडा. प्रचंड लाकडी दारावर कावेचा रंग फासला होता. दोन्ही अंगांना घडीव दगडाचे ओटे होते. मोठा दरवाजा बंद होता, पण दिंडी उघडी होती. तो वाकून दिंडीतून आत शिरला. फरसबंद अंगणात उभा राहिला. समोर तीन मजली वाडा उभा होता. पूर्वी कधी काळी अंगणात बाग असेल, आता रिकामी आळी आणि कोरडे वाफे मागे राहिले होते. समोर चार पायऱ्या होत्या, त्यावर दगडी जोतं होतं, लाकडी खांब होते. जोतं चढून गेल्यावर किंचित बसकी दारं आणि चौकोनी लाकडी गजांच्या खिडक्या यांची रांग होती. फटाक्यांची माळ लावली की एकामागून दुसरा पेटत जातो, तशा एकामागून एक आठवणी जाग्या होत होत्या. हा माझघराचा दरवाजा, हे उजव्या हाताला स्वयंपाकघर, ही डावीकडची सामानाची खोली. माझघरातून पुढं गेलं की बैठकीची मोठी खोली. हिरवा रंग, भिंतींना विलोरी आरसे, चारही तुल्यांना टांगले मोठमोठी शामदानं, खाली लाल भडक जाजम, भिंतींना लावून ठेवल्या गाद्या, लोड, तक्के, उजवीकडे आजोबांची बैठक. जणू काही चित्रावरचा पडदा ओढला गेला होता. इतकी तपशीलवार आठवण या क्षणापर्यंत कशी आली नव्हती. मनात आणखी काहीतरी वर यायची खटपट करीत होता. त्याला स्वतःला ते उमजण्यापूर्वी शरीराची प्रतिक्रिया झाली होती. सर्व केस शहारून ताठ उभे राहिले होते. सामानाच्या खोलीतून वर जाणाऱ्या अनेक जिन्यांपैकी एक जिना वर जात होता. जाड भिंतीतून काढलेला जिना. त्यात खिडकी नव्हती, प्रकाश नव्हता. अर्ध्यावर भिंतीत एक फडताळ होतं. आईबरोबर रात्रीच वर जाताना त्यानं पाहिलं होतं आणि नंतर मग तो एकटा वर जात असताना त्याने सहज तिथून हात फिरवला होता. हाताला दार लागलं नाही. फडताळ उघडं होतं. हातावर गार गार वारा येत होता. तो क्षणभरच तिथे थांबला असेल. आता त्याला कसली तरी खसखस ऐकू आली होती. मुंजासारखेच लाल भडक लहान असे दोन ठिपके दिसले होते. जीव मुठीत घेऊन तो वर पळाला होता. तो पुन्हा एकट्याने त्या जिन्याने कधीही गेला नव्हता. शरीरावर काटा आणण्याची शक्ती त्या आठवणीत अजूनही होती.
त्यावेळी नाही, पण आता तो समजू शकत होता की फडताळात एखादा मोठा उंदीर किंवा घूस बसली असेल. पण फटाक्यांचा धडाका थांबला नव्हता. आणखी एक स्फोट झाला. ती माळ्याची खोली, ते तो कसं विसरला होता. आणि आता त्याला हेही आठवलं, बाबांनी त्याला खास इशारा दिला होता, तिसऱ्या मजल्यावरच्या आणि माळ्यावरच्या खोल्यात चुकूनही जाऊ नकोस. म्हणजे बाबांनाही काहीतरी कल्पना होती, शंका होती. दुपारच्या कडक उन्हात तो काहीतरी शोधत वर गेला होता. झरोक्यातून उन्हाचे कवडशे येत होते. परावर्तित होऊन सर्वत्र लख्ख प्रकाश पडत होता. अगदी रिकाम्या खोल्यांची रांग असली तरी ही काही भीती वाटण्याची वेळ नव्हती. तिसरा मजला ओलांडून तो लाकडी फळ्यांच्या जिन्याने वर गेला. वरती वळचणीखाली उतरत्या छपराच्या खोल्या होत्या. पहिलीचं दार त्याला नुसती कडी होती, कुलूप नव्हतं. ते उघडून त्याने आत एक पाय टाकला सुद्धा. मग तो थिजून होता तसा थांबला. आधी त्याला वाटलं होतं समोरच्या भिंतीपाशी काहीतरी जुन्या चिरगुडांचा ढीग पडला आहे, पण ते कपडे हलत होते. अंग मुडपून बसलं कोणीतरी मान वर करून त्याच्याकडे पाहत होतं, हसत होतं. किती किती पांढरा फेक चेहरा, केवढाले मोठे दात, खोबणीत किती खोल गेलेले डोळे. तो थांबलाच नाही. त्याची पावलं मागे सरली. दानदिशी दार लावून घेतलं. कशी तरी कडी घातली आणि लटपटत्या पावलावर खाली आला. तिसरा मजला, दुसरा मजला, तळ मजला, बाहेरचं अंगण, मग धापा टाकत टाकत तो थांबला. अर्थात त्याने याबद्दल कोणापाशीही चक्कार शब्द काढला नव्हता. पण आता त्याला आठवलं की घरभर भीती पसरली होती. फक्त तो पार विसरला होता. तो माझघरातून आत गेला. एक गडी बाहेर आला. अजयने त्याला पूर्वी पाहिला नव्हता. मालक कोठे आहेत? अजयने विचारले. तुमचं काय काम आहे? गड्याचा आवाज थंड होता. त्यांना सांग की त्यांचा नातू त्यांना भेटायला आला आहे. गड्याच्या चेहऱ्यावर नवल, शंका, जराशी कीव असे भाव एका पाठोपाठ येऊन गेले. तुम्ही असं करा, माझ्याबरोबर वर चला. मालक आत्ताशी निजूनच असतात, आता थकले आहेत ते खूप.
नोकर वर निघाला. सुदैवाने त्याने सामानाच्या खोलीतला जिना निवडला नाही. पहिल्याच मजल्यावरच्या एका खोलीशी गडी थांबला. मालक आत आहेत, तुम्ही आत गेलात तरी चालेल, त्यांना सांगा. गडी आपल्या कामाला निघून गेला. काही सेकंद दाराबाहेर उभा राहून अजय पडदा दूर करून खोलीत गेला. अंगणात उघडणाऱ्या सर्व खिडक्या उघड्या होत्या. खरं तर प्रकाश भरपूर असायला हवा होता, पण अजयला आतल्या वस्तू दिसायला, ओळखायला जरा कठीण जात होत्या. तो आणखी दोन पावलं आत गेला. भिंतीला लागून एक बैठा प्रशस्त पलंग होता. पलंगावर आजोबा होते. आजोबाच होते. आजोबाच असणार, दुसरं कोण असणार? पण त्याची नजर पलंगावर खिळी होती. सुरुंगाच्या एखाद्या गुदामाला आग लागल्यासारखे स्फोटामागून स्फोट होत होते. आठवणींवरची आवरण टराटरा फाडली जात होती. मनात एक निशब्द किंचाळी जन्माला येत होती. मनावर जखडून बसल्या नकली आठवणी गळून पडल्या होत्या. वाड्यात अनुभवलेले सर्व भयानक प्रसंग डोळ्यांसमोर येत होते. मनात घोंगावणारं वादळ हळूहळू शांत झालं. नजर स्थिरावली. पलंगावर आजोबाच होते. पांढऱ्या केसांचे, सुरकुतलेल्या चेहऱ्यांचे, कृश शरीराचे, थकून भिंतीला पाठ लावून बसलेले. आल्या आल्या तिथे काय दिसलं होतं? काय? तू आलास इकडे, ये ये इकडे. आजोबांचा आवाज आला. अजय पलंगाकडे गेला. पलंगा शेजारच्या स्टुलावर बसला. आता त्याला आजोबांच्या नजरेला नजर द्यावीच लागली. डोळे थकलेले वाटत होते, पण थकलेले नव्हते. अगदी मागे खोलवर एक लालसर ठिणगी नाचताना दिसत होती, मोठ्या कष्टाने मागे खेचून धरल्यासारखी. काय म्हणतायत तुमचे वडील, आई आणि आणि आमच्या नातसूनबाई आणि छोटा पंतू? प्रत्येक शब्दात मिश्किल उपहास होता. आता तू आलास आहेस, त्यांना पत्र लिहून कळव की आजोबांची प्रकृती खूपच ढासळली आहे. तुम्ही सर्वजण अखेरच्या भेटीसाठी इकडे या. कळव कळव त्यांना. त्यांना या शब्दात काहीतरी मनोरंजक वाटलं असावं. अखेरची अखेरची भेट, ते पुन्हा पुन्हा स्वतःशी म्हणत होते आणि हसत होते. अजयची जीभ टाळ्याला चिकटल्यासारखी झाली होती. आजोबांनी पलंगावरचंच एक जुन्या धाटणीचं उतरत्या झाकणांचं डेस्क उघडलं. आतून एक कागद काढून तो अजयच्या पुढे ठेवला. आजोबांचा कागद.
एवढ्यातच त्याने या कागदांबद्दल काय ऐकलं किंवा पाहिलं? आजोबांची नजर एकदम धारदार तीक्ष्ण झाली होती. असा काय पाहतो आहेस कागदाकडे? तुला कसली शंका आली आहे? तू कोणाला भेटला होतास? सांग सांग, कोणाला? ते त्याला खोदून खोदून विचारत होते, पण तो केवळ मान हलवू शकत होता. तो कोणालाच भेटला नव्हता. आजवर खूप खोल जाणीव होती की हे हे सारं चूक आहे. आई, बाबा, पत्नी, विजय यांच्यापैकी कोणीही इथे येता कामा नये. आपण आलो ही चूक केली आहे. पण त्याचे हात पुढे होत होते. एका हाताने खिशातलं बॉलपेन काढलं होतं. आजोबा सांगत होते तसा मजकूर कागदावर आज्ञाधारकपणे लिहिला जात होता. त्याचं पत्र लिहून होताच आजोबांनी ते काढून घेतलं आणि ते म्हणाले, जा, गडी तुला खोली दाखवेल. आणि मग हसत, आणि खोलीतच थांब बरं का, नाहीतर उगाच माळ्यावर वगैरे जायचास. <laughs> अजय कसा तरी त्या खोली बाहेर पडला. गड्याने आणून सोडल्या खोलीत तो बसला होता. आयुष्याच्या पहिल्या दहा वर्षांच्या आठवणी चारी बाजूनी धबधब्यासारख्या कोसळत होत्या. या वाड्याचा इंच आणि इंच भारलेला होता. बाबा, आई आणि तो वाड्यातून जाऊ शकले, कारण आजोबांना त्यांच्यात स्वारस्य नव्हतं आणि पुढच्या वर्षात नव्याने जन्माला येणाऱ्या पिढीत होतं. आजोबांनी जाऊ दिलं म्हणून ते बाहेर पडू शकले. तेही त्यांची इच्छा होती, त्याच व तितक्या आठवणीबरोबर घेऊन. वाड्याचं खरं स्वरूप बाहेरच्या कोणालाही समजणार नव्हतं, कोणाला शंकाही येणार नव्हती. आणि आता तो इथं येऊन पडला होता. इथून बाहेर पडण्याची शक्यताच नव्हती. मोठं दार साखळदंड कुलूप अडसर लावून बंद केलं असणार. पहाऱ्यावर दोन माणसं असणार. या बाह्य अडथळ्यांखेरीज इतरही होतेच. जिना किंवा बोळ जाईलच याची खात्री नव्हती. बाहेर उघड तसं वाटणारं दार कोणत्या खोलीत उघडेल आणि त्या खोलीत काय दिसेल कशाचीच शाश्वती नव्हती. आणि आता त्याच्या शब्दावर विसंबून त्याच्या मागोमाग बाबा, आई, पत्नी, विजय सर्वजण इथे आले म्हणजे? पण तिथे त्याचे विचारच अडत होते. पुढे काहीतरी मोठा अनर्थ घडणार आहे एवढंच तो समजू शकत होता. पण त्यात त्याला एक अपरिहार्यता दिसत होती. त्याच्या हाती हा अनर्थ टाळण्याचा कोणताही मार्ग नव्हता. तितकं ज्ञान नव्हतं, तितकी शक्यता नव्हती. ही निष्क्रिय असहायता मनाला सर्वात जास्त टोचत होती.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.